नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग एक्क्याण्णवमध्ये आपण पाहणार आहे. थोड्या वेळाने योगिता बाहेर आली. तिच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद दिसत होता. काय मग योगिता मॅडम, दोघांमध्ये समेट झालेला दिसतोय. दुर्वा मस्करी मस्करीच्या मूडमध्ये तिच्याकडे पाहून भुवया उंचवत म्हणाली. तिने गालातल्या गालात हो हसत होकारार्थी मान डोलवली. तशी ध्रुवा उठून योगिताच्या डेस्कजवळ येऊन, मग अजून काय म्हणाले जीजू, सांग ना, तुझे गाल एवढे टमाटरसारखे लाल झालेत म्हटल्यावर याचं काहीतरी खास कारण असणार बाबा. दुर्वा डोळे मिचकावत म्हणाली. दुर्वा तू तर ना अलीकडे खूपच आगाऊपणा करायला लागलीस. योगिता हे बोलतानाही लाजत होती. त्यानंतर दोघे पण कामाला लागले. थोड्या वेळाने प्रवीणने योगिताला कॅबिनमध्ये ये म्हणून कॉल केला. ध्रुवा मी आले लगेच म्हणत ती पटकन उठून आत जायला निघाली. काही घाई नाही, सावकाश ये. रोहितने तुला काही काम दिले तर ते मी पूर्ण करेन. तू बिनधास्त जिजूंशी गप्पा मार बरं का. ध्रुवा डोळे मिचकावत म्हणाली. तशी योगिता पण हसत आत आली. काय रे प्रवीण, आता आणखीन कशाला बोलवलंस? ती आत येत त्याच्याकडे पाहत म्हणाली. ये आधी इथे बस. त्याने बाजूची खुर्ची अगदी त्याच्या चेअरच्या शेजारी घेतली. ते पण त्यावर येऊन बसली. योगी तू पण सकाळी काही खाल्लं नाहीस ना? तिने खाली पाहत नकारार्थी मान डोलवली. तेवढ्यात रामूकाका कॅन्टीनमधून नाश्ता घेऊन आले. त्यांनी टेबलवर नाश्ता लावून दिला. ती मात्र त्याच्याकडे डोळे भरून पाहत होती. थोड्या वेळाने तिने त्याला एक घास घेऊन त्याला भरवला. प्रणू तू पण कालपासून काही खाल्लं नाहीस ना? तिने भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत विचारले. तू पण तर काही खाल्लं नाहीस ना? तो तिला भरवत म्हणाला. दोघांनी पण एकमेकांना भरवत तो नाश्ता संपवला. दोघांनी दोन दिवसानंतर आता कुठे पोटभर खाल्लं होतं. एकमेकांच्या हातातून खाऊन दोघांचेही मन तृप्त झालं. तिने त्यानंतर टेबलवरचा पसारा आवरला. प्रवीण मी जाऊ आता? ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. तो मानेने नको म्हणत होता. प्रवीण अरे आल्यापासून एकही काम केले नाही. ती त्याला समजावत म्हणाली. अशी पण रात्री तुझी झोप लागणार नाही ना, मग रात्री काम करत बस आणि आता माझ्यासमोर बस. तो स्माईल करत म्हणाला. आता कुठे या दोन दिवसात त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. ते पाहून तिला खूप बरं वाटत होतं. प्रवीण तू ना असा हसत राहणार असशील तर तुझ्यापुढे आयुष्यभर बसून राहायला आवडेल मला. मग का गेलीस मला एकट्याला सोडून? लगेच त्याचा मूड चेंज झाला.
सॉरी प्रवीण, पण तुझ्यासाठी ना रे. तू जेलमध्ये जायला तयार झालास म्हणून मग मला काय करावे सुचत नव्हतं. ती पुन्हा रडवलेली होऊन म्हणाली. It's okay योगी, आता रडायचं नाही. मी आता लवकरच काहीतरी करतो. पण आता आधी तिची घरातून हकालपट्टी करणार आणि मगच तुला तिकडे घेऊन जाणार. तो तिच्या गालावर हाताने हलकसं थोपटत म्हणाला. तशी ती त्याला बिलगली. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर तो योगिताला आणि ध्रुवाला घरी सोडायला गेला. त्या दोघांना खाली सोडून एका मीटिंगसाठी गेला. योगिताला आज खुश पाहून तिच्या आई-बाबांचं टेन्शन जरा कमी झालं होतं. इकडे प्रवीणचा मूड पण कालपेक्षा बरा आहे हे पाहून सुमित्रा खुश झाल्या. योगिता आज ऑफिसला आली होती ते त्यांना श्रीधररावांकडून समजलं होतं. त्यामुळे त्यांच्या खुशीचं कारण त्या ओळखून गेल्या. संध्याकाळी सर्वांसोबत जेवण करून तो रूममध्ये जाऊन पडला. आज दिवसभर योगितासोबत असल्यामुळे तो खरंच खूप खुश होता. काल रात्रभर त्याला झोप लागली नव्हती. तिचा दिवसभरचा सहवास आठवत त्याला झोप लागली. इकडे योगिता पण त्याचा हसरा चेहरा आठवत बिछान्यावर पडली होती. त्याच्या एक एक आठवणी आठवून ती त्याच्या विचारात हरवून गेली. बऱ्याच वेळाने तिचीही झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून त्याने ऑफिसला जायला आवरलं. आज जरा लवकर तो ऑफिसला जायला निघाला होता. मम्मा मला नाश्ता वाढ म्हणत तो डायनिंग टेबलवर येऊन बसला. त्याला तेथे बसलेलं पाहून माधुरी पण लगेच खाली आली. आज पण कालच्यासारखाच तिचा पेहराव होता. आई, हे सभ्य माणसांचं घर आहे. काही लोकांना अजून ते समजलेलं दिसत नाही. येथे राहायचं असेल तर अंगभर कपडे घालून राहायचं म्हणून सांग. तो दुसरीकडे पाहत चिडवत म्हणाला. माधुरीने मात्र यावर तोंड मुरडले. एवढं सगळं करून ही तो आपल्याकडं डोकावून पाहत नाही हे तिला समजत होतं. पण तरीही एवढ्यात हार मानणारी ती पण नव्हती. त्याने खाली पाहूनच त्याचा नाश्ता संपवला. आईला बाय बोलून घरातून बाहेर पडला. तेवढ्यात श्रीधरराव ऑफिसला जायला त्यांचं आवरून बाहेर आले. आज प्रवीण लवकर गेलाय का गं ऑफिसला? श्रीधरराव खुर्चीत बसत म्हणाले. हो. सुमित्रा जरा नाराजीत उत्तर देत म्हणाल्या. तुला काय झालं? तू का आज आता नाराज आहेस? श्रीधरराव सुमित्राचा उतरलेला चेहरा पाहून म्हणाले. अहो, आपला मुलगा आपल्या शब्दावर विश्वास ठेवून त्याच्या मनाविरुद्ध जगतोय. त्याला त्रास झालेला मला पाहवत नाही.
तुम्ही लवकर काहीतरी करा आणि ती बया घरातून हकलून द्या. हे बोलताना सुमित्राचा कंठ दाटून आला. हो गं, मला पण सर्व दिसतंय. पण तो विजय आणि वहिनी जगाच्या कुठल्या कोपऱ्यात जाऊन राहिलेत काही समजायला मार्ग नाही. वरून आता आणखी हिने काल वेगळीच भीती दाखवली. होईल सर्व ठीक, पण थोडा वेळ लागेल. ते हताश होऊन बोलत होते. इकडे प्रवीणने एका मिठाईच्या दुकानासमोर कार थांबविली. दुकानात जाऊन खूप सारी मिठाई घेतली. तेथून तो सरळ योगिताच्या घरी आला. सगळ्यांना मिठाई देऊन दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. त्याला घरी आलेलं पाहून योगिताचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. थोड्या वेळाने तिची आई त्याच्यासाठी चहा नाश्ता घेऊन आली. योगिता आणि प्रवीण दोघेपण सोबत नाश्ता करत होते. तो तिच्याकडे पाहून नजरेनेच तिला म्हणत होता, काल जसा नाश्ता मला भरवलास तसा आत्ता पण भरव ना. ती मात्र त्याच्या अशा या वागण्यावर लाजली. ती नजरेनेच नाही म्हणाली. त्यानंतर योगिता ऑफिसला जायला आपलं आवरायला आत निघून गेली. तो थोडा वेळ तिच्या बाबांसोबत गप्पा मारत होता. तेवढ्यात ती पण तिचं आवरून ऑफिसला जायला तयार होऊन आली. दोघे पण आईबाबांचा निरोप घेऊन जायला निघाले. तेवढ्यात ध्रुवा पण ऑफिसला जायला तयार होऊन आली. अरे वा जीजू, आज तुम्ही आम्हाला घ्यायला आला आहात. ध्रुवा खुश होऊन म्हणाली. मग मग काय, माझ्या बायकोला काल रिक्षाने ऑफिसला यायला त्रास झाला असेल ना? तो ड्रायव्हिंग सीटवर बसत म्हणाला. योगिता, आज बघ जीजू किती खुश आहेत. दोघे सोबत असेच खुश राहा. ध्रुवा म्हणाली. बरं आजीबाई, बसा आता. योगिता तिला आठवण करून देत म्हणाली. असे आनंदात त्यांचे दोन चार दिवस गेले. ऑफिसमध्ये पण नवीन प्रोजेक्टमुळे काम वाढलं होतं. कामाच्या जबाबदारी दोघेपण एकमेकांना वेळ देत होते. प्रवीण योगिताला सोडवायला आणि घ्यायला पण येत होता. तेवढ्यातच एकमेकांच्या सहवासात दोघेपण खूप खुश होते. ऑफिस सुटल्यावर प्रवीण योगिताला आणि ध्रुवाला सोडवायला निघाला. घराच्या थोड्या जवळ आल्यावर ध्रुवा काहीतरी आठवत म्हणाली, जीजू गाडी थांबवा, मला जरा इकडे काम आहे. आता मध्येच तुला कसलं काम आठवलं? योगिता म्हणाली. आहे अगं, आईने थोडे सामान आणायला सांगितले, तेच आणायला जायचं आहे. तुम्ही जावा, मी माझं काम झाल्यावर या मधल्या गल्लीतून येईन घरी. ध्रुवा समोरच्या गल्लीकडे बोटाने इशारा करत. अगं सामान घेऊन तू कुठे चालत जाशील? तुला ती पिशवी तरी आवर आवरायला हवी ना.
ये पटकन तुझं काम ये पटकन तुझं काय सामान आहे ते घेऊन, तोवर आम्ही येथेच थांबतो. प्रवीण म्हणाला. जिजू तुम्ही जावा, मला वेळ लागेल. योगिता मी तिकडूनच घरी येते, जावा तुम्ही. म्हणत ध्रुवा पटकन पुढे निघून गेली. खरं तर तिला काही सामान वगैरे घ्यायचं नव्हतं. या दोघांना एकांत मिळावा म्हणून ती सटकली होती आणि हे आपल्या हिरोने बरोबर ओळखलं होतं. योगी, ती काही सामान वगैरे घ्यायला गेली नाही. काय? तुला कसं माहीत? योगिता चकित होऊन म्हणाली. तू घरी गेल्यावर हवे तर खात्री करून घे, म्हणजे तुला पण समजेल. हो का? मग काय बरं गेली ती. योगिता म्हणाली. ये इकडे सांगतो म्हणत त्याने तिला जवळ घेतलं. त्याच्या त्या नजरेने तिचं पाणी पाणी झालं. योगी, I love you. तो तिच्या चेहऱ्यावर येणारी बट एका हाताने मागे सरकवत म्हणाला. त्याच्या त्या प्रेमळ स्पर्शाने ती शहारली. तसे तिने अलगद डोळे मिटून घेतले. तसे त्याने हळूच तिच्या ओठावर ओठ टेकवले. दोघेपण बराच वेळ एकमेकांमध्ये हरवून गेले. थोड्या वेळाने प्रवीण योगिताला सोडून घरी जायला निघाला. खरं तर त्याला तिला सोडून जायचं मन होत नव्हतं. पण वेळच अशी आली होती. नियती त्याच्या प्रेमाची परीक्षा घेत होती. आतापर्यंत तर दोघे सर्व परीक्षेत खरेच उतरले होते. पण ती माधुरी आणि प्रेम मिळून त्या दोघांना अजून किती त्रास देणार होते काय माहीत. अजून तरी प्रेम प्रवीणच्या नजरेसमोर आला नव्हता. पण ज्या दिवशी तो त्याच्या नजरेसमोर येईल त्या दिवशी त्याचं काय होईल ते येणारी वेळच ठरवेल. योगिता घरी आल्यापासून पाहत होती तिला आज बाबा थोडे टेन्शनमध्ये दिसत होते. ते कसल्यातरी विचारात हरवून गेले होते. बाबा काय झालं? तुम्ही असे गप्प गप्प का आहात? काय झालं? योगिताने काळजीने विचारले. योगी, मगाशी मी मार्केटमध्ये गेलो होतो. थोडा वेळ शांत राहून त्यांनी बोलायला सुरुवात केली. योगिता काय करते ग? योगिता काय करतेस गं? अगं माझं जरा काम आहे, इकडे ये ना जरा. बाबा पुढे काहीतरी सांगत होते की तेवढ्यात शेजारच्या मोहिते काकू आल्या. त्यामुळे त्यांचं बोलणं अर्धवट राहिलं. मोहिते काकूंचं काहीतरी काम होतं म्हणून मग ती त्यांच्या घरी गेली. योगिता अगं पुढच्या महिन्यात नील येणार. मला अगं या फोन मधलं काय समजत नाही. मला जरा त्याच्यातला नीलचा नंबर काढून त्याच्या मोबाईलला लावून देते का गं?
चार दिवस झाले त्याचा फोन आला नाही. तुझे काका आल्यावर लावतात फोन, पण ते पण मित्रांसोबत पिकनिकला का म्हणतात त्याला तिकडे गेलेत. बोलता बोलता त्यांनी बटन वाला फोन सेलफोन तिच्या हातात दिला. तिने पटकन त्यातून नीलचा नंबर शोधून त्यावर कॉल लावला. मोहिते काकूच्या हातात देऊन ती बाबांशी बोलायला पटकन घरात आली. पण बाबा नेमके तोवर बाहेर कुठेतरी गेले होते. संध्याकाळी जेवण आवरून ती रूममध्ये आली. आज प्रवीण सोबत जगलेले क्षण आठवून ती मोहरून जात होती. तिने त्याचा विचार करत करत मोबाईल घेतला आणि त्याचे फोटो पाहू लागली. तो पण तिकडे तिच्या सोबतच सोनेरी क्षण आठवून सुखावला होता. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा.